नमस्कार, मी सुरेश वाणी. आपण पाहतात VIGHNAHAR TIMES. विघ्नहर टाइम्समध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत. लोकसभेच्या निवडणुकीचं बिगुल एवढ्या 4-6 दिवसामध्ये वाजण्याची दाट शक्यता आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये हवा कोणाची हा आपला समजून घेण्याचा प्रयत्न आहे. शिरूर विभागाचे विद्यमान खासदार डॉक्टर अमोल कोल्हे 5 वर्ष लोकसभेचे खासदार राहिलेत. त्यांच्या 5 वर्षाचा परफॉर्मन्स कसा आहे? माजी खासदार शिवाजीराव आढळराव 15 वर्ष खासदार होते, त्यांचा परफॉर्मन्स कसा आहे? कदाचित कोल्हे विरुद्ध आढळराव असा सामना ह्या मतदारसंघामध्ये पुन्हा होण्याची दाट शक्यता आहे. कोणाचा टांगा पलटी होणार, कोणाचं घोडं फरार होणार, मतदारांना काय वाटतंय, केंद्र सरकारच्या कारभाराबद्दल ह्या मंडळींना काय वाटतंय, सुरुवात आपण यांच्यापासून करू. कारण हे मागापासनं मोदी साहेबांचे खऱ्या अर्थाने फॅन आहेत का शेतकऱ्यांना अन्याय होतोय म्हणून त्यांना व्यथा मांडायची, आपण समजून घेऊया. काय सांगाल केंद्र सरकारच्या कारभाराबद्दल तुम्हाला काय वाटतंय? सुरुवात तिथपासून करू.
केंद्र सरकार आता बीजेपी गव्हर्नमेंट आलेले 10 वर्ष झाले. आम्हाला पहिलं वाटतच होतं का मोदी बुवा यावा, चेंज व्हावा, काही बऱ्याच करप्शन चाललं अमुक असं वाटत होतं. पण नेमके असं झालं, 10 वर्षाचा कालावधी पाहतोय आम्ही. पहिल्या वर्षी आल्या आल्या कांद्याला एक्सपोर्ट बंदी झाली. आमचा एक गरीब शेतकरी 2 एकर कांदा लावतो, त्याच्या 2 एकरला 400 पिशवी कांदा निघतो. तर 400 पिशवीला कमीत कमी 100 रुपये किलो भाव कमी लागला, कमीत कमी. तसं तर आज 400 रुपये किलो परत भाव असेल, 200 असेल, 100, तो वाद नाही. तर त्याची सरासरी 2 लाख रुपये एकरी होती. मी 2 लाख रुपये 2 एकरचे होतात. आज 10 वर्षात एका शेतकऱ्याचे गेले 20 लाख. मोदी सरकार म्हणले आम्ही 15 लाख रुपये तुम्हाला देऊ. एका छोट्या कुटुंबाचे 15 लाख रुपये किंवा 20 लाख रुपये गेले पाहिजे. 2 लाख एकरी वर्षाला 4 महिन्याच्या पिकाला.
तुमची स्वतःची शेती किती आणि कांदे किती आहेत?
याचा अंदाज, माझी स्वतःची शेती होती, मी संपूर्ण शेतकऱ्यासाठी विकलेली आहे आणि आता मी परत शेतकरी होणार.
म्हणजे तुमची आता शेती नाही का?
माझे शेतकरी आता मी विकलेली आहे. केवळ मी लॉस झाल्यामुळे आता आयुष्यभर शेतीच केली.
सध्या तुम्हाला ना शेती ना कांदे.
मला शेती नाही आणि कांदे नाही, माझा शेतीवरच पूर्ण विश्वास आहे. मी 40 वर्षे पूर्ण शेतीच केलेली आहे, स्वतः पाणी भरलेले आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्याच्या व्यथा आम्हाला माहिती ना. कोणी मंत्री पाणी भरायला एक दोन दिवस रात्रपाळी करा.
तुमचं काय नाव?
माझं नाव जयकुमार पटवा. माझा खानदानीच पेशा शेती होता, पण दुर्दैवाने मला शेती विकायला लावली मुलांच्या शिक्षणामुळं, म्हणून मी आज शेती.
तुमचा मुद्दा लक्षात आला की मोदी सरकार शेतकऱ्यांसंदर्भात चांगलं धोरण नाही असं तुमचं म्हणणं आहे.
हा हा लगेच.
आता आपण शिरूर लोकसभा मतदारसंघाकडे येऊ. मागच्या 5 वर्षामध्ये डॉक्टर अमोल कोल्हे यांचा कारभार पाहिलेला आहे, त्यांचा परफॉर्मन्स कसा आहे?
परिस्थिती अशी आहे, आपल्या महाराष्ट्रामध्ये जेवढे खासदार आहेत, एकाही खासदारांनी शेतकऱ्याचा प्रश्न संसदेत मांडलेला नाही.
बस हा देश हा कृषीप्रधान आहे, आमचा शेतकऱ्यांचा देश आहे आणि तुम्ही शेतकऱ्याबद्दल तुमची भावनाच धड नाही असेल तर मग तुम्ही एक्सपोर्ट बंदी काय करता सारखी? तुम्ही
अमोल कोल्हे यांनी लोकसभेमध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन मांडले ना,
कांद्याचा प्रश्न हा हो मांडले ना, त्यांनीच मांडले ना. मग अमोल कोल्हेंनी, आमचं ते म्हणणे आहे. मग अमोल कोल्हेंनी मांडले आणि त्यांची तुम्ही संसदेचं ते सभासद रद्द केलं, ही काय भानगड आहे बुवा? आम्हाला बाकीचं माहित नाही. देश कृषी, या देशाचे कृषी मंत्री कोणी साध्या शेतकऱ्याला माहित आहेत का? त्यांच्या योजना काय ते कधी शेतकऱ्याला भेटलेत का? पहिला ऑगस्ट हा देश कृषी प्रधान आहे. तुम्ही शेतकऱ्यावर, आज शेतकऱ्याची मुलं पोलीस आहेत, शेतकऱ्याची मुलं मिलिटरीमध्ये, सगळे शेतकरीच आहे. जय जवान जय किसान. तुम्ही शेतकऱ्याची काय हालत करून ठेवली? आज जवळजवळ सगळ्या 6-7 पिकं आहेत महत्वाची, याला तुम्ही एक्सपोर्ट बंदी करता. हा तुमचा काय राईट आहे? हा काय राईट दिला तुम्हाला सांगा ना. तुम्ही पहिला राईट द्या किंवा या शेतकऱ्याच्या मालाची तुम्ही का मला वाटतंय ना गरिबांना द्यायचं, रेशनिंग आहे तुमच्याकडे, कांदा द्या, टोमॅटो द्या, हे सगळे रेशनिंग 3-3 किलो द्या.
म्हणजे माल तुम्ही विकत घ्या आणि स्वस्तात विका नाही तर फुकट विका, फुकट द्या.
हा द्या ना तुम्ही. शेतकरी कृषी तुमच्याकडे आज असं एवढे पैसे जीएसटीचे जमा होतात, शेतकऱ्याकडून पूर्ण कर तुम्ही वसूल होत आहे, पण तुम्ही त्याच्या मालाचं तुम्हाला बंधन करायचं काय काम आहे? आज तुमच्या गाड्यांच्या किमती कोणत्या असू द्या 3 पट झाले, औषधं खतं घ्या 3 पट झालीत, मग ते का मारून टाकायचे का शेतकरी? मग तुम्ही काय जगायचे?
शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये 2019 प्रमाणे आता 24 मध्ये सुद्धा शिवाजीराव आढळराव आणि अमोल कोल्हे यांचा दुरंगी सामना होणार आहे. कोणाचा टांगा पलटी होईल?
आमचं म्हणणं असं आहे, आमच्या दादांना विरोध नाही किंवा काही नाही, पण जे शेतकरी प्रश्न घेऊन उभे राहिलेले ते चित्र जनतेला दिसतंय ना, त्यामुळे जनता ठरवणार ना. आमची जनता इथं खेडेगावामध्ये शेतकरी जनता आहे, त्याला सरळ सहज कळते ना, त्याच्यामुळे तो शेतकरी बाजू घेणारच नेता लागला देशामध्ये, तसं नाही जमणार. आणि संसदेत बोलता आलं पाहिजे, त्याचा काय उपयोग आहे त्याचा बोलण्याचा?
शिवाजीराव आढळराव यांना संसदेत बोलता येत नाही.
किती बोलले शेतकऱ्याविरुद्ध त्यांनी दाखवा, एखादा त्यांचा मोर्चा दाखवा की शेतकऱ्याच्या भावाला तुम्ही एक्सपोर्ट बंदी केली तर तुम्ही एखादं आंदोलन मुंबईपर्यंत नेलं का? कोणी दाखवा ना, आम्हाला फरक नाही पडत. आम्ही काही दादांची काही वैरी नाही किंवा काय नाही, पण दादांनी एखादा मोर्चा नेलाय का? मुंबईला कोणी नेलाय का? पोर्टर्स बंद केले का तुम्ही? एक्सपोर्ट बंद केला शेतकरी, अशी काही तुम्ही साधी वल्गना तरी मांडली का? किंवा या 10, 20, 5, 50 शेतकरी या ट्रॅक्टर घेऊन आपण जाऊ बा, त्यांचं बंद माल जर बाकी देशाचा बंद एक्सपोर्ट बंद करा, आमचाही काय बंद करा, एवढेच भाग आहे, बाकी काय
मागच्या 2019च्या निवडणुकीनंतर डॉक्टर अमोल कोल्हे मतदारसंघात फारसे फिरत नव्हते अशी पण टीका होत होती.
शक्यच नाही. का नाही फिरत? एवढे एवढे त्यांनी कार्यक्रम केले व्यवस्थित लागेल तेवढे संसदेत बोलायचे, तुम्हाला फिरले नाही कसं होईल?
लोकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होत नाही अशी टीका होते.
लोकांचे सुख, तुमच्या लोकांच्या सुखदुःखाला रोज नेता इथं बसला, संसदेत कधी बोलणार
संसदेमध्ये काय रोज अधिवेशन नसतं,
नसतं ना, तरी पण त्यांचे जे कार्यक्रम आहेत ते त्यांनी केलेले, असं काही नाही. जो महत्वाचा मुद्दा आहे तो तर महत्वाचा आहे.
म्हणजे शेतकऱ्यांचे प्रश्न त्यांनी लोकसभेमध्ये पोटतिडकीने मांडले.
नक्कीच अजूनही मांडतील, अजूनही मांडतील नक्की.
तुम्ही कोल्ह्यांच्या सोबत, तुम्ही कोल्ह्यांच्या सोबत.
आपण पाहतोय यांनी शेतकऱ्यांचे प्रश्न अतिशय पोटतिडकीने मांडणारे खासदार अमोल कोल्हे यांच्या सोबत आहे. सध्या त्यांच्यावर नावावर एक गुंठाही जमीन नाही, स्वतःचं कुठलंही पीक नाही, परंतु शेतकऱ्यांचे प्रश्न त्यांना माहिती आहेत. आपल्यासोबत थोरात साहेब आहेत. थोरात साहेब, काय सांगाल, काय परिस्थिती आहे राज्यामध्ये, केंद्रामध्ये? आता हे सगळं सरकार जे आहे याच्याबद्दल वेगवेगळी चर्चा होते. मी तुम्हाला प्रश्न विचारला, केंद्रामध्ये भाजपचं सरकार आहे, या सरकारवर तुम्ही समाधानी आहात का? इथपासून सुरुवात.
बिलकुल समाधानी नाही.
त्याचे काय कारण काय?
कारण म्हणजे मी शेतकरी पण आहे आणि इंडस्ट्रीयल एरियामध्ये छोटे मोठे कामं पण करतो. GSTनं कंबरडं मोडलेलं आहे, लेबर रेट इतके पुढे गेलेत आणि इंडस्ट्रीयल काममध्ये करत असताना मी जवळजवळ 40 वर्ष झालं कॉन्ट्रॅक्टर म्हणून काम करतोय, परंतु आता ह्या 8-10 वर्षामध्ये इतकी परिस्थिती बदलत बदलत आली की लेबर रेट जवळजवळ 800 ते 1000 रुपये रोज झालाय आणि कंपनीमध्ये कामं घ्यायला असं होतंय का रेट जे 10 वर्षापूर्वी होते तेच येत आता. माझ्या पहिल्या 5-6 गँग चालायच्या इथं लोडिंग अनलोडिंग मध्ये, आता एक गँग सुद्धा चालवायला मोठं मुश्किल होते. कंपन्याच बंद पडल्या तो बऱ्याच.
कोण जबाबदार?
सरकारची धोरण जबाबदारी.
म्हणजे केंद्र सरकारच्या कारभारावर तुम्ही नाराज?
अजिबात पूर्ण नाराज.
शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आढळराव आणि कोल्हे असं दुरंगी सामना होऊ शकतो, काय चित्र पाहायला मिळेल?
काही नाही, अमोल कोल्ह्यांसारखा एवढा हुशार सुसंस्कृत असेल, परत ज्यांनी शिवाजी महाराजांचा संभाजी महाराजांचा जो इतिहास वेगळ्या पद्धतीनं 10-15 वर्षापूर्वी जोपर्यंत आम्ही शाळेत होतो त्यावेळेला जो वेगळा शिकवला जात होता त्याच्यामध्ये सत्य जे बाहेर आणलंय त्यांनी.
घराघरात पोहोचवलं. काय सत्य बाहेर आणलं? काय सत्य?
हं?
सत्य काय बाहेर आणलं?
सत्य म्हणजे संभाजी महाराजांना बदनाम ठरवण्याचं बरंच लिखाण होतं पूर्वीचं. ते ज्या वेळेला मालिका पाहिल्यानंतर आमच्या सारख्यांना सुद्धा माहीत झालं की संभाजी महाराजांना भाषा किती येत होत्या, संभाजी महाराज किती हुशार होते, संभाजी महाराजांनी समाजासाठी आणि रयतेसाठी महाराजांच्या नंतर जे काम केलंय ते वाखान्य म्हणजे त्याला तोडच नाही हो. आणि तोच इतिहास त्यांनी समाजापुढे आणण्याचं काम केलंय. संसदेमध्ये प्रत्येक प्रश्न मांडताना पोटतिडकीनं मांडतात. साधं उदाहरण देतो तुम्हाला एक. ज्या वेळेला बैलगाड्याची शर्यत 6-7 वर्ष बंद होती, परंतु त्यांनी जी भाषणं केली बैलगाडा शर्यतीवरती एवढी मुद्देसूद भाषणं केली की त्या भाषणांना आम्ही पाहिलेलं ना टीव्हीवरती. त्यावेळेला पंतप्रधान असतील, बाकीची संसद असेल, त्यांचं मन लावून ऐकतात.
आणि त्यांचे मुद्दे एकदम विचार करण्यासारखेच मुद्दे असतात आणि ते विचार मांडतात आणि त्या विचारावरती पुढे नंतर कार्यवाही होऊन बराचसा काही बदल घडतो.
5 वर्ष खासदार असताना मतदारसंघातले विकास झालाय का आणि तुमच्या गावामध्ये खासदारांचा निधी किती आला?
आमच्या गावामध्ये इथं खासदारांचा निधी एक म्हणजे पानवठ्याच्या तिथं धोबी घाट झालेला आहे आणि आम्ही मुळातच ग्रामस्थांनी त्यांच्याकडे कोणत्या कामाची मागणीच केली नव्हती.
गरज नाही.
नाही नाही, गरज नाही. म्हणजे मुळात पहिली 2-2.5 वर्ष तुम्हाला सांगतो, कोरोनामध्ये कुठं काय चालू होतं, जे 5 वर्ष 5 वर्ष 5 वर्ष चालू आहे मीडियामध्ये, 5 वर्ष बाकीचे तरी कोण, दोन वर्ष कोरोनात गेली, ते 2 वर्ष सोडून द्या, 3 वर्षाचं बोलतच नाही कोणी.
ते 2 वर्ष कोरोनाचा गेला.
जो उठतोय तो नुसता 5 वर्ष 5 वर्ष 5.
चला आपण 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 5 वर्षाला कंस करू.
आम्ही 3 वर्षापासून अमोल कोल्हे मतदारसंघामध्ये पूर्ण आहे.
एक एक मिनिट, एक मिनिट, एक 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 मिनिट. आपण 5 वर्षाला कंस करू, 3 वर्ष येऊ. 3 वर्षामध्ये काय परिस्थिती पाहायला मिळाली?
हो, 3 वर्षानंतरच अमोल कोल्हेने आमच्या इथं, आम्हाला सुद्धा माहित नव्हतं, अमोल कोल्हे साहेबांनी इथं 3 लाखाचं मांजरवाडीत काम दिले. ज्या वेळेला
अमोल कोल्हे यांना दाखवा आणि 1000 रुपये मिळवा अशी पण चर्चा व्हायची, अशी पण टीका व्हायची.
हो, ते त्यांना जे टीका करणारे आहेत ना त्यांना ते दिसत नसतील, ते कधी काय बाकीचं त्यांना चांगलं दिसतच नसेल. हो, संसदेत ते काय काय बोलतात, काय काय प्रश्न मांडतात, त्यांना 3 वेळेला संसद रत्न पुरस्कार काय वशिल्यावर जातात का? तुम्ही मला एक सांगा, मेरिटमध्ये ज्या वेळेला किंवा स्कॉलरशिप असेल, 15 वर्ष त्यांनी खासदारकी उपभोगलेलीच आहे ना, त्यावेळेला त्यांना आम्ही विरोध नाही केलेला. परंतु नाही नाही, हे पहा, ती जनता ठरवल, ती जनता ठरवल, परंतु आम्हाला हो हो बरोबर आहे, परंतु आता एवढा चांगला जर खासदार काम करत असेल तर त्याच्या पाठीमाग उभं राहिलं पाहिजे, त्यांना संधी दिली पाहिजे, ते काम करण्याची तडप आहे त्यांच्याकडं.
त्यांना 15 वर्ष, यांना 10 वर्ष. जनतेमध्ये जनतेमध्ये तुम्ही आम्ही आहोत. आता राष्ट्रवादी काँग्रेस फुटली, काका पुतण्यामध्ये कलह झाला, काकाचा बरोबर का पुतण्याचा बरोबर?
हा हा हो हो ना, आम्ही पवार साहेबांबरोबर.
अहो माझा प्रश्न असा होता, राष्ट्रवादी काँग्रेस फुटली, मग काकाचं बरोबर का पुतण्याचं बरोबर?
हा, जो चांगलं काम करतो त्याच्या पाठीमाग उभं राहतो आम्ही.
तुम्ही कोणाच्या बरोबर?
आम्ही आता अमोल खासदार अमोल कोल्हे साहेबांच्या पाठीमाग या निवडणुकीमध्ये उभे राहणार आहोत.
आपण पाहतोय सर्वसामान्य माणसं, त्याचबरोबर काही व्यावसायिक माणसं सुद्धा अमोल कोल्हे यांचं काम चांगलं आहे आणि कोल्हेंना पुन्हा खासदार करणार असं म्हणतायत. आता पाहूया अजून घोडं मैदान पुढे आहे, कोण कशा पद्धतीने काय करेल, यांची मतं आजची उद्या राहतील का नाही याची गॅरंटी नाही. आपल्यासोबत दुसरे एक सहकारी आहेत, यांनी बोलण्यास नकार दिलेला आहे, कदाचित त्यांच्यावर वेगळा दबाव असू शकतो, काय असेल ते कारण असेल. तुम्ही काय सांगाल, काय परिस्थिती पाहायला मिळेल?
अमोल कोल्हे उत्तम खासदार असतील.
काय त्याची कारण काय?
त्यांनी संसदेत अतिउत्तम काम केले.
पुन्हा कोल्हे?
हा, शक्यतो पुन्हा कोल्हे यावेच.
तुमची मागणी?
आमची मागणी हीच का कोल्हेंनी पुन्हा खासदार व्हावं.
डॉक्टर अमोल कोल्हेच पुन्हा खासदार का झाले पाहिजे, काय सांगाल?
अमोल कोल्हेंनी संसदेत समाजाचे जे काही प्रश्न आहेत ते उत्तमरित्या मांडले. त्याची सर्वसामान्य लोकांना न्याय देण्याचं काम ते करतात.
त्यासोबत एक दुसरे सहकारी आहे, त्यांना काय वाटतंय, शिरूर विभागाचे खासदार कोण असायला हवेत, डॉक्टर अमोल कोल्हे की शिवाजीराव आढळराव?
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे पुन्हा 5 वर्ष संधी द्यायची?
हो.
काय कारण?
त्यांचं काम चांगलं आहे. त्यांनी संसदेत 3 वेळा त्यांना संसदेत पुरस्कार भेटलेला आहे, म्हणून त्यांचं काम चांगलं आहे.
केंद्र सरकारच्या कारभाराबद्दल काय?
केंद्र सरकारच्या कारभारामध्ये आम्ही नाराज आहे.
काय त्याचे कारण?
का आमच्या शेतकऱ्यांसाठी काय सुविधा नाही, काय नाही, त्यामुळे आम्ही नाराज आहे.
डॉक्टर अमोल कोल्हे 2024 निवडणुकीमध्ये पुन्हा संसदेत पाहायला मिळतील?
हो, मिळतील, कारण त्यांचं कामच चांगलं आहे ना, म्हणून पुन्हा त्या निवडून येणारच आहे ते.
आपला जो विशेष कार्यक्रम आहे हवा कोणाची, तर मांजरवाडी गावामध्ये ह्या 5 जणांमध्ये हवा डॉक्टर अमोल कोल्हे यांची आहे. अर्थात आता फॉर्म भरल्यानंतर युतीचा उमेदवार कोण असतो हे कन्फर्म झाल्यानंतर पुढे चित्र कशा पद्धतीने बदलतंय, आज तरी मात्र या मांजरवाडी गावामध्ये ह्या 5 जणांमध्ये खासदार अमोल कोल्हे यांचीच हवा आहे. हुशार आहे, होतकरू आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न मांडण्याची धमक आहे आणि डॉक्टर अमोल कोल्हे खासदार झाले तर शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावतील अशी त्यांना अपेक्षा आहे. मतदारांनो, कोणाच्याही आमिषाला दबावाला बळी न पडता तुम्हाला जो उमेदवार योग्य वाटतोय त्यांच्याच पाठीशी उभे राहा आणि आपण ज्यांना निवडून देणार आहे तो लोकप्रतिनिधी आपले प्रश्न कसे मार्गी लावील हे आपलं समजून घेण्याचा प्रयत्न आहे. आपण पाहत राहा फक्त VIGHNAHAR TIMES, शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.